ललिता ताई, तुम्ही काय पाहिजे होतं काय तुम्हाला काही? हो, तू पाहिजे होती, तुझ्यासाठी आली मी इथं तुझ्या खोलीत. आली ना डायरेक्ट खोलीत धसली. हा, कोण काय बोलते, आत्याबाई काय बोलते, आत्या काय बोलते, काही नाही कोणाचं ऐकायचं. आलं नसेल तर आपल्या खोलीत नाही. काऊन काय झालं तर ललिता ताई? मी साडी बदलवायला आली होती. काही नाही झालं. चाल आता पटापट खाली स्वयंपाक घरात, स्वयंपाक मांडा लागते. आता साडी बदलणं महत्वाचं होतं का? मग बी बदलू शकली असती. ते साडी रुतत होती ताई आणि लय भारी भरकम वाटे मध्ये, म्हणून मी पटकन काढून ठेवली. हा झालं, काढली ना साडी आता? चला आता स्वयंपाक मांडा लागते पटापट. आतापासून ललिता ताई, आताच तर आपण गावावरून आलो आणि आले आले आतापासून स्वयंपाक मांडा लागते. कोण जेवणार आहे एवढ्या लवकर? जवळ येऊन राहिले, ह्या ननदबाईच्या इकडले भाऊ येऊन राहिले, त्याच्यासाठी स्वयंपाक करायला लागते फटाफट. असं काय, ते भाऊ येऊन राहिले का? मग राहील ना मग ते, मग चहा पाणीच करायला लागेल ना, स्वयंपाक संध्याकाळी. नाही राहील नाही म्हणे म्हणते. आले का ननदबाईची तयारी झाली का चालले? तर म्हणून आत्याबाई म्हणते का बा उपाशी चहा पाण्यावर कसं पाठवा, म्हणून स्वयंपाक मांडून ठेवा, करून ठेवा. आले का मग जेवायला द्याल ना का गेले, इथं काही फरक नाही पडत याच्यासाठी होय. चाल पटकन आता, बिंदुताई गेल्या बी स्वयंपाक घरात आल्या ना, मी इकडे तुले बोला आले आली. चल आता पटकन चल स्वयंपाक घरात आणि पटापट ती गॅसनीचे हात लागले ना तर बाद स्वयंपाक होते. ठीक आहे मग ललिता ताई, येतो ना मी, चला.
कुठं कुठं निघाले नवरदेव, कुठं चालले बा? पाहुणे घरी बसले आहे ना, नवरदेव कुठं चालले? चाललो बा भाऊजी, तुमच्या बहिणीला घेवाले चाललो बा, आता घेऊन येतो आता तुमच्या बहिणीले. तुम्ही आले, तुमची बहीण आहे नाही जागेवर, तो घेऊन येतो म्हणतो तुमच्या बहिणीले. आणू का नाही आणू? अजय काय बोलून राहिला, खरंच डोलीले आणायला चालला? हा
हो बरोबर बोलत आहे तो, डोलीला घ्यायला चालला तो. जवाई बापू लय दिवसाची आखाडीपासून तिथंच आहे माहेरी, तर आता म्हटलं पाहुणे परी आहे तर जायला म्हटलं जाय ना घेऊन ये बाबा म्हटलं तिले, तर चालला तो आज.
असं असं ठीक आहे ना मामीजी, चांगली गोष्ट आहे. अजय मग आज मुक्काम आहे मग आज तिथं नाही सासूरवाडीत मुक्काम? नाही नाही भाऊजी, मी मुक्काम करत नाही, मुक्काम नाही करत, जातो आणि येतो डोली संग, डोलीला घेऊन, मुक्काम नाही करत. चाल मग मी येऊ का संग? एकटाच जातो, एकटा गेल्यापेक्षा मी येतो संग, चाल. तुम्ही येता का भाऊजी? काय करू मग मी घरी बसून काय करू मी एकटाच? चाल येतो तुझ्या संग. ठीक आहे भाऊजी, न चला ना मग. कसं म्हणतो मामीजी, मनीषा जाऊ ना?
हो जा ना, काय फरक पडते, जा. हो जा जा जवाई बापू, काय काय फरक पडत नाही. तशी तुमची मोठी एका मावशीच लागते ना?
माय मोठी माय लागते मामीजी, माई आई लहान आहे मोठ्या आईपेक्षा. चला मग भाऊजी जाऊ. अरे तुम्ही दोघंही चालले तर मी काय करू बा मग इथं घरी बसून? चला मी येतो संग. काय कमलाबाई, नाही ना जाऊ? चला चला मामाजी चला, काही फरक पडत नाही, चला आपलंच घर आहे. हो ना, आता घरी बसून घरी एकटा काय करू मग मी? माय घुमणं फिरणं होऊन जाते लेकाले. हा काय म्हणतो बाई कमलाबाई?
जाय ना कमलेश जाय, काय होते, जा जा तिघही जण जा.
नाही ना जाऊ काय, नाही तर म्हणशील मला नाही विचारलं.
बाई कसं करता तुम्ही, तुम्हाला काय माझ्या परमिशनची गरज आहे का? जा ना.
चला मामा भाऊजी चला.
अजय
आता काय झालं आई?
मी काय म्हणतो, जावाच्या अगोदर पहिले डोलीले फोन करून विचार ना, आले काय घरी तर, आले का नाही आले तर विचार तर.
अरे हे गोष्ट पक्की आहे अजय, विचार फोन करून विचार बा, नाही तर आपण जावा ना त्याला लागून राहावा. ठीक आहे, मी करतो फोन, विचारतो.
हॅलो.
हॅलो डोली, पोचले का घरी तुम्ही लोक?
हो पोचलो आम्ही. का तुम्ही निघाले का तिथून?
हो डोली, आम्ही इथून निघून राहिलो तर आई म्हणे डोलीले फोन करून पाय म्हणे पोचले की नाही पोचले तर. तो ठीक आहे मग आम्ही येतो मग आता पोचतो. हा तू तयारी करून ठेव, कपडे गिपडे भरभर करून ठेव, तेजी भरून ठेव पुरी. हा मी राहणार नाही एवढं लक्षात ठेव डोली, आपण पटकन निघून येऊन जाऊ इकडे. हा
ओके ओके, मी खरते ना, खरते मी आता चाले ना तिकडून, थकल्यासारखं लागत आहे थोडं, तर खरते मी. तुम्हाला तर टाइम लागेल ना आता यायला, आता तुम्ही 2 तास तरी लागेल तुम्हाला.
नाही नाही, 1.5 तास, दीड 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 1.75 तास लागन, जास्त टाइम नाही. तर तो आराम कर थोडंसं आणि भरभर कर कपडे पटपट.
ओके ओके खरते मी, या मग.
चल मग ठीक आहे डोली, येतो आम्ही.
आम्ही म्हणजे कोण कोण येत आहे तुम्ही? तुम्ही एकटेच येत आहे ना की आणखी कोणी सोबत येत आहे?
नाही नाही डोली, मी एकटा नाही येऊन राहिलो, भाऊजी येऊन राहिले सोबत आणि मामा येऊन राहिले सोबत, तिघं येतो आम्ही.
ओ हो, भाऊजी म्हणजे अर्जुन दादा का?
हो हो हो, अर्जुन भाऊजी आणि माया मामाजी.
ओके ठीक आहे, या मग. ननदबाई काय करून राहिले हो? झोपल्या काय? नाही नाही बसले आहे वहिनी, या ना. काहून अशा बसल्या ननदबाई, काय झालं तुम्हाला? काय नाही वहिनी, काय नाही झालं मला, मी सहजच बसले आहे. यांचा फोन आला होता आता. असं असं भाऊचा काय म्हणे, रेडी राहा म्हणे, अटेजी वगैरे भरून ठेव म्हणे, असे म्हणत होते ते. असं असं अजून काही? अजून हो, त्यांच्यासोबत अर्जुन दादा आणि मामा येत आहे, तिघ जण येत आहे ते. अमाय आता घेवाले तिघ जण का? पहिलं पहिलं होय काय? तिघ जण काय नाही तिकडे, एकटेच भाऊजी, भाऊ नाही एकटेच येवाले पाहिजे होतं. काय माहित वहिनी. बरं राहू द्या, येऊ द्या, काही हरकत नाही. ननदबाई मग सांगा ना तुमच्या नवऱ्याले, भाऊले काय आवडते खाण्यामध्ये जेवणामध्ये, करा ना स्वयंपाक त्याच्या आवडीचा. आता एवढे 6, 7, 8 महिने झाले तर त्यांच्यासोबत तुम्ही आहे, तर त्याची आवडी निवडी तर तुम्हाला माहीत पडलीच असेल. असं काही विशेष नाही त्यांना आवडत, जे बनवलं ते खातात ते, असं काही नाही की हे नाही आवडत ते नाही आवडत, सगळंच त्यांना आवडते. मग बरं आहे पण ननदबाई, वाचल्या तुम्ही, आपल्या इच्छासारखंच आहे मग. आपल्या इथं बी जे बनवले ते खातेच, कोणाला काही हेच आवडते आणि तेच आवडते असं नाहीये. वाचल्या ननदबाई तुम्ही, नाही तर कोणी कोणी हेच पाहिजे हेच पाहिजे, हेच नाही आवडत हेच नाही आवडत असे राहते. नाही वहिनी, तसं काही नाही, ते सगळंच खातात, जे बनवलं ना ते खातात, ते आवडीने खातात ते, तसं काही नाही त्यांचं. बरं करा मग आराम आता तुम्ही, आता मग सासरी जाऊन तिथं जाऊन तर तुम्हाला आहेच काम करणं, करा आराम आता. मी याच्यासाठी आली होती का बा भाऊले काही आवडत असेल तर तुम्ही सांगा, करा तुमच्या हातानं. तुम्ही म्हणता सगळंच खाते तर मग आम्हीच तिघा जणी आव ना, आता करून घेतो, करा तुम्ही आराम. ओके वहिनी, मी कपडे वगैरे भरते. हो हो, ते तयारी करून घ्या तुम्ही, कपडे गी भर भर, आणि ह्या ड्रेस घालून जाल का साडी?
साडीच घालावी लागणार ना वहिनी, ड्रेस थोडी. बरं ठीक आहे, साडी घालायला तुम्हाला टाइम लागते, घालून घ्या साडी गिरी, करून घ्या तयारी. मी तुमच्या आईले सांगून देतो का तिघ जण येऊन राहिले घेवाले म्हणून. ओके वहिनी, सांगा तुम्ही. लहान सुनीच्या लग्नाले 2 वर्ष होत आले काय ना आता? हो ननदबाई, आता डिसेंबर महिन्यामध्ये 2 वर्ष होईल पुरे. आता 4-5 महिने बाकी आहे फक्त. हो, आता 2 वर्ष होत आले तरी अजून काही हाय नाही काय? आहे काय आता? आता असं काही नाही अजून तर काही सांगितलं नाही ननदबाई तिनं असं आहे म्हणून का काही वाटत बी नाही ना असं आहे म्हणून. नाही तर राहिलं असतं तर असा चेहरा फिक्का फक्का पडून जाते ना बाईचा. हे तर चांगली तेच तवान आहे, हाय नाही नाही आहे वाटते. आता बाई तू काही इकडे तिकडेच फिरून राहिली का हो ललिता? हा, इकडे आत्याबाई ना आत्याबाई ना आत्याबाई करत, हा तोपर्यंत ते बिंदू काजल त्या दोघी स्वयंपाक करूनही घेतील, तो इकडे तिकडे मटकनच चालू राहते नाही. आणि असं वाटून घेतो का बापा किती काम करतो, बस मटकतच राहतं का इकडे तिकडे. करू लागणार जरासा स्वयंपाक घे. करतो आत्याबाई करतो, करून राहिली मी. मी ननदबाईच्या खोलीत गेली होती. कायले? त्याला विचारतो म्हणून का बा भाऊले काय काय आवडते स्वयंपाकात, तसं त्याच्या आवडीचा स्वयंपाक करतो म्हणून. सांगलं का मग काय आवडते? सगळंच खाते म्हणते, काही आवडत नाही म्हणते असं स्पेशल, सगळंच चालते म्हणते त्याले. पण आत्याबाई तिघ जण येते म्हणते, त्याचे जवायचे भाऊचे भाऊजी आणि मामाचे, असे तिघ जण येऊन राहिले म्हणते जेवाले. तिघ जण येऊन राहिले त्याचे मामा भाऊजी म्हणजे अर्जुन. हो का, तिघ जण येऊन राहिले का? तर मग येऊ दे, येते तर सांग मग बिंदुले ते जास्त स्वयंपाक करायले. हो आत्याबाई, पण आत्याबाई मी म्हणतो आता हे गावखाडीचं वय काय, लग्न झाल्यावर तर पहिल्यांदा घेवायला येऊन राहिले का? तर एवढे तिघ तिघ येते, एकटे भाऊ आले असते तरी चालत होतं ना. येऊ दे येते तर, तुझ्या पोटात काऊन गुळगुळ होऊन राहिलं? नाही आत्याबाई, मा पोटात कायले गुळगुळ होईन, सहजच म्हणून राहिली मी. तिघ तिघ काय साठी तिघ तिघ का येते बा असं होय, सहजच बोलली बापा. हा, जशी सहजच बोलून घेतो ना तशी सहजच कामही करून घेत जाय ललिता. जा जा स्वयंपाक घरात आता करा पटापट, तिघच नाही येते काय तर जास्त जुस्त बनवजा. हो आत्याबाई ठीक आहे, करतो मी.
चाल बा मदन, आता जातो मी वावरात. आता पाय तू सांभाळतोय दुकान तू. हो ना बाबा, सांभाळतो मी. असं करा ना बाबा, तुम्ही दुकानात राहत जा, मी वावरात जात जाईन. मी वावरात एवढे दूर जाता येता दमून जातो सांग. <laughs> ते दुकानाचं नाही जमत रे राजा आपल्यानं. ही सोप ती सोप सौदा देणं हे नाही जमत. ते वावरात बरं आहे, जाऊन न बसा, थोडंसं काम केलं तर केलं, नाही तर बसून राहा, ते बरं आहे आपलं. आणि अजून पाय मोकळे राहते, रक्त खेळते अंगामध्ये, ऊर्जा येते. या आपल्या दुकानात उभं उभं बसणं बसणं नाही जमणार मान, लवकर खाटीवर पडून रे राजा मी. ते आपलं वावरच बरं आहे माय. हो बरोबर आहे बाबा, ते बी बरोबर आहे. पायात गोडे येऊन जाते उभं राहू राहू, जास्त कस्टमर असले का. आणि बसू बसू कंबर लागून जाते. ते वावरात बरं आहे तुमचं, हिंडत हिंडता फिरता राहता. हो ते बरं आहे आपलं वावर. चल मग आता जातो मी वावरात. बाबा आला का मोहन? चल चल मग जाऊ दोघे बापले का मग आता. बाबा वावरात नको जा, जवळ येऊन राहिले. काय बोलतो दादा आता?
हो मदन, आता येऊन राहिले जवाई डोलीले ठेवाले, तर म्हणून म्हणतो आता काय आता वावरत जाता मग बाबाले घरी राहा म्हणतो, मी घरी राहतो, तू दुकान बंद करून येऊन जातो घरी. मग डॉली जवाई केले म्हणजे मग तू दुकान खोलून घेतो, आम्ही वावरात चाललो जाऊ. बरं बरं ठीक आहे दादा, ठीक आहे. जवाई येऊन राहिले म्हणतो तर जातील का मग आजच? राहतील ना एक रातभर तर राहतील? नाही म्हणते, म्हणते राहणार नाही म्हणते, म्हणते जवळ. तर मागच्या वेळेला आले ना वापस पाठवलं ना, तर आता ह्या वेळेला राहणार नाही म्हणते, चालले जाईन म्हणते. आले का? असं होय का? बरं ठीक आहे. कधी कधी किती वेळात येऊन राहिले मग? आता 1-1.5 घंट्याने येतो म्हणते, अशी म्हणत होते म्हणे. बरं बरं ठीक आहे, चाल मी येतो घरी. अचानकच येणं केलं जवाई बापू? हो नाही नाही मामाजी, अचानक नाही, आईनं फोन केला होता मामीजीले, मी डॉलीले फोन केलो होतो, फोन करून आलो. मागच्या वेळेनं अचानकच आलो बुवा, पण ह्या वेळेनं फोन करून आलो. हो फोन केला होता, पण 1-1.5 घंटा पहिलेच फोन केला, तसे अचानकच समजाव ना मग, आजच्या आजच आले तुम्ही ना, आजच्या आजच जातो म्हणता. पाहुणे आहे ना घरी मामाजी, पाहुणे आहे घरी, हे मामा आहे, हे मामा आणि भाऊजी. हो हो अर्जुन कसं काय आहे, कशी काय नोकरी, कशी काय चालू आहे ड्युटी? आता मस्त आहे मोठे बाबा, आता चांगली आहे, आता आता काही टेन्शन नाही जास्त, पहिले जास्त टेन्शन होतं, आता काही जास्त लोड नाही आहे, चांगलं आहे आता. मामाजीचं कसं काय चालू आहे? दिल्लीहून आले वाटते, राखीले आले का दिल्लीहून? हो दिल्लीहून आलो बा राखीले. आता बहीण एवढ्या दूर राहते, मी एवढ्या दूर गेलो राहिली तर राखीले येवा लागते बुवा, काय करा भाऊ, येवा लागते राखीले. राखीले ना दिवाळीले दोन टाइम आलं, दोनदा आलं तर झालं आपलं निभलं. हो बरोबर आहे मामाजी तुमचं, दोन तसं ना राहते बहीण भावाच्या नात्याचे, तर येणं जरुरी राहते. हो आपलं तसंच आहे, आपण दरवर्षी दिल्ली राहो ना किती दूर राहो, आपण दरवर्षी राखीले आणि दिवाळीले भाऊबीजले येतोच. बहीण असल्यावर आपलं मनगट काऊन खाली राहू देवा म्हटलं, हा दूर राहतो म्हणून काय झालं, येणं होत नाही, पैसा नाही आपल्यापाशी, चला पैसा नाही राहिला तर ठीक आहे गोष्ट अलग, पण पैसा आहे सगळं आहे तरी काऊन आपलं मनगट खाली सुनं ठेवा बहीण असल्यावर, म्हणून मी येतोच. हो चांगलं आहे चांगलं आहे, मस्त आहे. आता निघाव म्हणतो मामाजी, झाली का डोलीची तयारी तर?
बापा जवळ बापू, असं कसं चहा पाणीच घेतला ना निघा म्हणता, आता जेवण करून जाता स्वयंपाक केला.
नाही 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 मामीजी, नाही नाही, जेवण नाही, जेवण नाही, स्वयंपाक नको मांडा, जेवण नाही, आपण जेवण नाही करत बा, जेवण नाही, चहा नाश्ता झाला खूप झालं, नाही नाही जेवण नाही. बापा जवळ बापू एकदम उठून उभेच झाले, जेवण स्वयंपाक केला बा, काही दुसरं नाही, जेवणच होय, साधंच जेवण आपल्या घरचं, आपल्या तुमच्या घरचं जसं राहते तसंच. अजय अजय बस खाली बस, एकदम उठून उभाच झाला.
काऊन जवळ बापू काय झालं, काऊन असे जेवणाच्या नावावर जेवणाचं नाव घेतलं ते एकदम उठून उभेच झाले तुम्ही? हा काऊन एवढे दचकले, काय घाबरले तुम्ही?
काही नाही मामीजी, काही नाही, ते जेवण नाही करत म्हणतो, जेवण नाही करत. जेवणाचा कार्यक्रम राहू द्या, आम्ही निघतो आता. पण जवाई बापू स्वयंपाक केला आहे, स्वयंपाक केला आहे, जेवण करून जा, बरं वाटन आम्हाला. नाही ते चहा नाश्त्यावर जवळ आमचे चालले जाईल तर आम्हाला नाही बरं वाटणार ना जवाई बापू. दादा ते तसं काय कसं बरं वाटून घ्यावं लागते.
नाही नाही जवळ बापू, आम्हाला नाही बरं वाटणार, तुम्ही जेवण करूनच जा.
ललिता, अ ललिता. हो आता बाई, वाढले का ताट? वाढ ताट. हो आता बाई, तयार आहे सगळं, आता वाढतो ताट.
अजय भास्या, काहून काय झालं, काहून नाही जेवत म्हणतो? हं? काय झालं अजय, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? काही प्रॉब्लेम असेल तर तसं सांग. नाही, काही प्रॉब्लेम नाही भाऊजी, मामाजी, ते एक गोष्ट अशी आहे, मागच्या वेळेला भाऊजी जसं तुम्ही सांगितलं होतं का नाही, तुमची जशी फजिती झाली होती ना तशीच माझी फजिती झाली होती. तर मागच्या वेळेला तर मी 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 एकाएकी डायरेक्ट गाडी उचलून पळालोच होतो, चाललोच गेलो होतो, म्हणून आता घाबरत घाबरून घाबरतो जेवाले.
<laughs> हो काय काय झालं होतं जावई बापू? पोटगीत खराब झालं का तुमचं, म्हणून चालले गेलते का?
हो मामीजी, पोट भरलं खराब झालं माय, पोट खराब झालं. मी जाता जाऊन दवाखान्यात गेलो, दवा घेतलो आणि मग घरी गेलो बा, म्हणून मी घाबरलो जेवणाच्या नावावर. घाबरू नका जवाई बापू, घाबरू नका, जेवढं लागते तेवढंच जेवा तुम्ही, कोणी तुम्हाला जबरदस्ती नाही करणार.
आई चालले मी, चालले मी. आता कधी होईल आपली भेट? खूप दिवस राहिले मी. नाराज नको हो, रडू नको. आता लय दिवस राहिली का नाही तू, म्हणून तुले असं वाटतंय. आता दिवाळी आता आहेच किती दिवस, 2-3 महिने दिवाळी. आता दिवाळीला तर येते येशीलच तू. हा, फोन करत राहत जाय, हं, चांगली राहत जाय, चांगली बोलत चालत राहत जाय, अशी खुशीत आनंदात राहत जाय, आनंदात. हं, तू आनंदात राहशील ना बाई तर पुरं घर आनंदात राहते. हं? हो आई, मी आनंदातच राहते. वहिनी चालले मी. जा ननद बाई, हा आनंदात राहा, लढू नका. तुम्ही लढाल तर मग आम्हाला बी लढ येते ना, लढू नका तुम्ही. जा, सासरी तर जावंच लागते, आम्ही नाही काय सासरी आमच्या, आम्ही बी आलो ना आमच्या सासरी. जा, आनंदानं जा. ठीक आहे मग ननद बाई, राहा चांगलं आनंदानं आणि चांगल्या राहा. हा, कोणी बोललं जरासं तर ऐकून घ्या, कामं व्यवस्थित करा, स्वयंपाक पाणी करा. हा, आपलं तेच माहेर सासर, आपलं घर स्वतःच. हा हो वहिनी, करते मी, ऐकते पण मी सगळं करते मी, तुमच्या वाणीच करते मी सगळं. काही टेन्शन नको घ्या ननदबाई तुम्ही, तिथचे सगळे लोक चांगले आहे. मी नाही सांगितले का तुम्हाला? हा, त्या गावचे लोकच मस्त आहे, पण चांगले आहे. आणि तुमच्या घरचे तर लय चांगले आहे, तुमचे सासू सासरे सरपंच आहे, तुमचे सासरे तुम लय चांगले आहे, मस्त लोक आहे. तुम्हाला काही लढायची गरज नाही आणि घाबरायची गरज नाही. हे माहेर ना तर ते बी तुमचंच माहेरच आहे, असं म्हणून तुम्ही आनंदानं राहा आणि आनंदानं जा, रडून नको जा. हो वहिनी, आहेत ना, खरंच खूप छान आहे सगळे लोक तिथचे.
जा बेटा डोली, सुखानं राय मग, आनंदानं राय. हा, आनंदानं राय ना, दुसऱ्याला आनंदानं ठेव.
हो बाबा, राहते मी आनंदाने आणि ठेवते पण मी दुसऱ्याला आनंदाने. तुम्ही पण तब्येतीची काळजी घ्या, जास्त वावरात जाऊ नका.
हो हो बाई, ठीक आहे मग, जा. डोली, फिकर नको करू बिलकुल. हा, कधी तुला आठवण आली तर मदन दादाला फोन कर, मदन दादा गाडी घेऊन येईल आणि तुला घेऊन येईल. हं?
हो दादा, करते मी, मला आठवण आली की करते मी फोन.
डोली, हे पाय, रडू नको बिलकुल. तू सासरी जरी गेली तरी तुझ्या परिवार तुला भुलणार नाही. हे तिघ भाऊ तुझ्या पाठीशी जिंदगी जीवनभर तुझ्या पाठीशी उभे आहे. हं? कोणती अडचण तुला येऊ देणार नाही, कोणती दिक्कत तुला येऊ देणार नाही. हा डोली, हे तिघ भाऊ जन्मभर तुझ्या पाठीशी उभे आहे.
हो दादा, असेच राहा माझ्या पाठीशी उभे दादा. चालले मी ननदबाई, चालली मी, चालली बाई, नको करा. येतो मी म्हणा, सासरी चालले तुम्ही. चालली मी, चालली मी म्हणून आम्हाला रडू नका. येतो म्हणा, 2-3 महिन्याने या मग दिवाळीला. ठीक आहे. हो वहिनी, ठीक आहे, तुम्ही नको रडा.
डोली, चला आता चला.
जा ननदबाई, खुश राहा, आनंदी राहा. हं?